बरे मग आता बसी बसलेलो अंत परफेक्ट कामावणी साल तुम्ही परफेक्ट तेव्हा कास्टिंग साठी नाही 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 म्हणणार तू आज ट्रेलर लॉन्च होतो तुझ्या सिनेमाचा कसं वाट आज खूप खाऊन गोले गे आनंद आहे लय बर वाटत बर सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल पण मला एक प्रश्न विचारायचा वाटतो तुला सूरज पूर्वी तू असे व्हिडिओ का बनवायचा पहिलं माझ्या फॅन लॉकरला मनापासून मला हसवायची आवड आहे कारण मला नाड नाराज झालेला आवडत नाही मी त्यांना खुश करतो कारण ते आनंद आहे सूरज फिल्म सुरू असताना बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची मला कसं आहे मला वाचायला येत नाही आणि वाकड काय म्हणते ठीक आहे सही सही बोला येत नाही बोड बोलतो पण क्वालिटी बोलतोय सिनेमा करताना सगळ्यात जास्त प्रेम कोणी केलं तुझं तुझ्यावरती सिनेमा केंद के निर्दय प्रेम दिले मला ऍक्टिंग येत नाही पण साधारण करून घेतलं ते मला लय बरं वाटत खरं बोलतो उगाच फेक व्हायरल काही अनाऊन्स नाही करत सो सूरज किती कष्ट घ्यावे लागले काय मेहनत केली थोडस माझ झापूक झुपू पुण नाही रडले त्याला मला लय कठीण जात होतं दहा दिवस मी मुंबईला येऊन थांबलेलं कारण मुंबई मला सिटीतला आण मला आवडत नाही गावाकर मध्ये मला झापूक झुपूक झाक्या मारा इथे कसं सिटीत मला करमत नाही असं कोंडून म्हणलं मा ना मग मी खोल्या वातावरण माणूस आहे मी खोललो तर टॉपलाच गेलो असं सांगल आणि तो मुंबई नेशन मॅचला मॅच ला तुम्ही आणि बघितले चाळीस मिलियन क्रॉस केला व्हिडिओज मी सोप्पा विषय आहे का क्वालिटी कुकिंगॉपचा सुरेश पंचवीस एप्रिलला आपला सिनेमा येतोय काय आव्हान करशेला पंचवीस एप्रिल झापूक झुपूक येतोय फक्त करकरेंची विनंती तुम्ही फक्त एकदाच माझ्या विश्व ठेवा एकदा थिएटर मध्ये जा आणि तिकीट करा एकदाच बघा तुम्हाला एकदा जातान तर माझ्या पूर्ण ठेवा मी म्हणजे लय मनापासून मेहनत केली सरांनी लय मेहनत केली एवढं सरांना लागले तरी सरांनी माझ्या पण काम करून घेतलंय सोपण आहे र त्यामुळे मी सांगतो थिएटर मध्ये जा एकदाच फक्त माझ्या विश ठेवा आणि थेटरला जा आणि माझ्या विसवट ठेवा एकदाच बघा नाही आवडलं ना मला काही बोला मी कसा बी तुम्हाला वागतो रत्न मराठी मीडियाला सबस्क्राईब करा बेल बटन दाबा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा